भुसावळात नायलॉन मांजाविक्रीवर पोलिसांचा छापा, श्रीराम नगरातील इसम अटकेत. शासनाने बंदी घातलेल्या नायलॉन मांजाची विक्री केल्याप्रकरणी भुसावळ शहरातील श्रीरामनगर परिसरात पोलिसांनी छापा टाकून एका इसमास अटक केली. ही कारवाई दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी साडेतीन ते साडेचारच्या सुमारास करण्यात आली. स्थानीय गुन्हे शाखा, जळगाव येथे कार्यरत पोलीस कॉन्स्टेबल राहुल वानखेडे यांच्या फिर्यादीनुसार गुप्त बातमीदारामार्फत भुसावळ शहरातील श्रीराम नगर भागात नायलॉन मांजाची विक्री होत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांना मिळाली. त्यानुसार ग्रेड पोलीस उपनिरीक्षक Ravi Narwade, police head constable Umakant Patil, police constable Prashant Pardeshi आदी पथक पंचांसह खासगी वाहनाने घटनास्थळी रवाना झाले. श्रीराम नगर परिसरातील हनुमान मंदिराजवळील मोकळ्या जागेत छापा टाकण्यात आला असता काशीनाथ देवीदास राठोड वय अठ्ठेचाळीस रा श्रीराम नगर, भुसावळ हा इसम नायलॉन व पक्क्या धाग्यापासून बनवलेला मांजा विक्री करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून हिरव्या, काळ्या व नारंगी रंगाच्या नायलॉन मांजाचे एकूण चार बंडल जप्त करण्यात आले असून त्यांची अंदाजे किंमत चार हजार रुपये आहे. नायलॉन मांजामुळे मानवी जीवितास गंभीर धोका निर्माण होऊ शकतो, याची पूर्ण जाणीव असूनही केवळ आर्थिक फायद्यासाठी त्याची विक्री केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे.
भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनकडून सर्व भुसावळकरातील नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे. संक्रांत हा सण हा गोडव्याचा असतो, पण त्या एखाद्या आपल्या चुकीमुळे एखाद्या घरात चुकीची काही घटना घडायला नको. तर सर्वांना माझं जाहीर आव्हान आहे की पतंगीसाठी जो काही दोरा लागतो तो आपला साधा दोरा वापरायचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही जर या, या प्रकारचा नायलॉनचा जर मंजा वापरला तर ह्या नायलॉनच्या मंजाने आपण बघतो की दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये आपण घटना पाहिल्या असतील की नायलॉनच्या मंजाने दरवा मान कापल्या गेलेली आहे, त्याच्यानंतर हात कापला गेला, कांद्या आपल्या शोल्डरला लागलेले आणि पंचवीस पंचवीस तीस तीस टाके पडतात लोकांना. तर माझी विनंती आहे सर्वांना की कोणी नायलॉन मांजाचा वापर करू नका, नाही तर पोलीस स्टेशनकडून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि गुन्हा दाखल करण्यात येईल.